गणेश जयंतीच्या पावन दिवशी प्रभाग क्रमांक नऊ मधील विवेकानंद कॉलनीत विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. गणेश मंदिराच्या वॉल कंपाऊंडचे बांधकाम, परिसरात पेव्हर ब्लॉक बसवणे, ग्रीन जिम आणि उद्यान विकास या महत्त्वपूर्ण प्रकल्पांचा प्रारंभ भाजप गटनेते व नगरसेवक सुनील आबा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलाय. या विकास कामांसाठी सुमारे एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून पर्यटन मंत्रालयाच्या माध्यमातून हा निधी गिरीशजी महाजन आणि मंगलप्रभात लोढा यांनी उपलब्ध करून दिला आहे. यावेळी बोलताना सुनील आबा गायकवाड यांनी सांगितले की येणाऱ्या काळात विवेकानंद कॉलनीतील नागरिकांसाठी सामाजिक सभागृहाची निर्मिती करण्यात येणार असून संपूर्ण परिसरातील रस्ते नवीन करण्यासाठी शासन दरबारी प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे आभार सुरेश गरुड यांनी मानले. याप्रसंगी दामोदर केसकर, तात्या जोशी, पगार पवार, प्रकाश पगार, दिगंबर जोशी, पिंगळे पवार, भदाणे, निकम, दिलीप पवार, दीपक गायकवाड, अनुज पवार, सूरज मंडोडे, चेतन भडजाते, पंकज निकम, आशुतोष हिरे, वैभव आहिरे, प्रसाद मोरे तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणेश जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज आपल्या मंदिर मंदिराचा हा वर्धापन दिन सुद्धा आहे. या निमित्ताने आपल्या कॉलनीवासियांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि गणपती बाप्पा तुमच्यावर नेहमीच कृपादृष्टी आणि आशीर्वाद राहील अशी अपेक्षा बाप्पाकडे व्यक्त करतो. आजच्या दिवशी एक गणेश जयंतीच्या शुभमुहूर्तावर बरेच वर्षापासून आपलं जे एक रेंगाळलेलं काम होतं, अनेक वर्षापासून ते आपण अनेक कामं या ठिकाणी कॉलनीमध्ये केले. अगदी सुरुवातीपासून पाण्याचा प्रश्न सोडवला, सर्व कॉलनीचे रस्ते केले. त्याला आता बराच कालावधी गेला, आता परत रस्ते करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. गेल्या तीन चार वर्षामध्ये असं म्हणू शकतो आपण की थोडासा राजकीय बॅड पॅच असल्यामुळे आपल्या कामांना जवळपास तीन वर्ष माझ्या हिशोबाने लेट झाले आणि आपल्या सगळ्यांची मागणी जवळपास पाच वर्षापासून होती. आज या ठिकाणी या संपूर्ण एवढं मोठं कंपाऊंड आपल्या संपूर्ण प्रभागामध्ये नाही, एक एकरच्या वर जवळपास हे आपली ही मोकळी जागा आहे आणि या जागेवर एक सुंदर गार्डन असावं. एकदा प्रयत्न केला नगरपालिकेच्या माध्यमातून, ते गार्डन म्हणजे त्यांनी फक्त इथे एक जंगल सारखं उभं करून दिलेलं होतं आणि याला एक वॉल कंपाऊंड असावं अशी सगळ्याच नागरिकांची या ठिकाणी इच्छा होती. आपण त्याच्याबरोबर या कंपाऊंड तर करतोच आहे, पण त्याला लागून आपण एक पेवर ब्लॉकचा एक ट्रॅक बनवून घेतो, जेणेकरून आता बरीचशी मंडळी, आता जी जुनी मंडळी आपली जे वीस वर्षापासून सातत्याने मला आशीर्वाद देतात, साथ देत आहेत, ही बरीचशी मंडळी आता रिटायर झालेली आहे आणि नवीन टीम या ठिकाणी काही तयार झाली नाही. बरेचसे जे तरुण मुलं आहेत ते आज पुढे नाशिक, मुंबई, पुण्याला या ठिकाणी रोजगारासाठी या ठिकाणी ते आपण विस्थापित तर नाही म्हणणार, परंतु त्या ठिकाणी ते स्थायिक झालेले.
त्याच्यामुळे बराचसा आता संपर्क पण कमी झाला. आता निमित्त आले, कामं मंजूर झाली, जवळपास एक कोटीची कामं आहेत. यामध्ये आपण संपूर्ण जागेला कंपाऊंड वॉल करतो, त्याचबरोबर जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी करतो आहोत आणि त्याच्यात महिलांसाठी ग्रीन जिम, पुरुषांसाठी पण असेल तो, पण महिलांसाठी ग्रीन जिम आणि या ठिकाणी आज संपूर्ण परिसराला आपण या ठिकाणी प्युअर ब्लॉक लावतो, म्हणजे मंदिराची सुंदरता आणखी वाढेल.